कोरोनाच्या महामारीमुळे यंदाच्या गणेशोत्सवात आपल्या गणेशाच्या दर्शनासाठी नातेवाईक आणि मित्रपरिवार येऊ शकत नाही. मात्र या विघ्नावर मात करत दशावतार आणि डबलबारी यशस्वीरित्या जगभरात लाईव्ह केल्यानंतर आता कोकणचं महाचॅनेल सिंधुदुर्ग लाईव्हचा लाईव्ह प्लॅटफॉर्म सज्ज झाला आहे आपल्या गणेशाच्या लाईव्ह दर्शनासाठी, तेही अवघ्या 500 रुपयात. गुगल पे किंवा फोनपेवरून नोंदणी शुल्क जमा करा आणि आपल्या गणेशाचं लाईव्ह दर्शन घडवा कोकणच्या महाचॅनेलवर.
पालकमंत्री उदय सामंत यांच्यामुळे गणेश मूर्तीच्या उंचींबाबत मूर्तिकारांना दिलासा मिळालाय. पण आज कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता मुंबईतील चाकरमान्यांनी सांगितलेल्या गणेश मूर्तीही रद्द केल्या जात असल्यानं मूर्तिकारांना नुकसानीची झळ पोहोचते. तरीही शासनाचे सर्व नियम पाळून गणेश भक्तांनी हा उत्सव साजरा करावा व आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन गणेश भक्तांना गणेश मूर्तिकार बाळा कोयंडे यांनी केलंय.
प्रत्येकाने यावेळी येताना गर्दी, ढोल ताशा न आणता प्रत्येकाने, आता आम्ही इथलं नियोजन म्हणजे समोर लाईन ठेवलेली आहे. येताना एका व्यक्तीनेच आतमध्ये, ते सुद्धा मास्क लावून, आमचा माणूस सॅनिटायझर असणार, सॅनिटायझर वापरून मास्क लावून एका व्यक्तीने आत यायचं. त्याच्यानंतर आत आल्यानंतर तुमची मूर्ती पूर्णपणे आमची माणसं त्याला पॅकिंग वगैरे करून बाहेर देणार आणि ती मूर्ती व्यवस्थित गर्दी न करता न्यायची आहे. दुसरं म्हणजे शासनाने जे काय काढलं होतं परिपत्रक की वरून की एक सदर घरगुती गणपती हा 2 फुटाचाच असावा. मग 2 फुटाचा असावा आल्यानंतर मूर्तिकार आज जिल्ह्यामध्ये संघटना आमच्या सगळ्या 3-4 ठिकाणी प्रत्येक तालुक्यात संघटना आहे. मग आमच्यावर तो मोठा पेच आला. ताबडतोब प्रत्येकाकडे असं आलं की अरे आता गणपती कॅन्सल करतायत, आता काय करायचं. परत कोकणात हा पारंपरिक गणेशोत्सव असतो. आम्ही आता मूर्तिकार आज आमची 5वी पिढी आहे, तर 5 पिढ्यांनी पारंपरिक म्हणजे इथला जो गणेश भक्त आहे तो साधारण मे जूनला मूर्ती सांगतो, ऑर्डर देतो, पाट आणून देतो. कोकणातली पद्धत आहे, पाट आणून ती मूर्ती घडवली जाते. तर त्यावेळी तो कोकणातला माणूस साधारण घरगुती गणपती 3, 3.5, 4 फूट हा गणपती घरगुती नेतात कोकणात आपल्या इथे. मग ती मूर्ती आम्ही घडवली जाते, त्यासाठी कच्चा माल. आता यावेळी लॉकडाऊन असताना पण आम्हाला सगळं रॉ मटेरियल डबल किंमत किंवा काही उपलब्ध करताना खूप खूप समस्या आल्या. आणि प्रत्येक ठिकाणी कुठे म्हणजे जे पारंपरिक आम्हाला क्रेडिट होतं ते पण नाही. मग त्यामध्ये एवढं माल आम्ही आणला आणि त्यानंतर जे परिपत्रक आलं की 2 फूट असावा, मग खूप पेच झाला मूर्तिकारांवर, कारण मूर्तिकारात या मूर्तीवरच त्याचं सर्व पोट असतं. तर त्यावेळी नंतर मग आम्ही बैठक झाली, त्या आमच्या गणेश मूर्तिकारांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये ठरलं की बाबा आता काय करायचं. मग सदर पालकमंत्री साहेबांचा दौरा होता सिंधुदुर्गला. मग मी त्यांच्याशी फोनवरनं त्यांच्या PAशी संपर्क केला की साहेब असं असं आमचा प्रश्न आहे की जर असं झालं तर खूप मोठी समस्या होईल, मूर्तिकार संकटात येणार, उपासमार करावी लागेल. तर साहेब बोलले ठीक आहे. आणि त्यानंतर ते मला वाटतं ह्याला वैभववाडीला त्यांची मीटिंग होती. वैभववाडीला संध्याकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी डिक्लेअर केलं की कोकण विभागापुरतं, म्हणजे रत्नागिरी असो सिंधुदुर्ग असू दे, की जी 2 फुटाची मूर्तीची मर्यादा होती ती त्यांनी शिथिल केली. म्हणजे घरगुती गणपती तुम्ही 2.5-3 म्हणजे जो काय असेल पार तसाच आणा, फक्त शासनाचे नियम पाळून सर्व करायचं आहे. सोशल डिस्टन्स म्हणा किंवा एक जाता विसर्जनाच्या वेळी 10, 1 किंवा 2 माणसं किंवा जास्तीत जास्त जास्त असेल तर 4 ते 5 माणसं, असा नियम पाळून तुम्ही करा. त्यामुळं हा त्यांनी जो आम्हाला इथे शब्द दिला त्यावेळी आम्हाला दिलासा मिळाला. आणि खरोखर पालकमंत्र्यांचं याबद्दल आभार, मूर्तिकार संघटनेच्या वतीने आम्ही आभार मानतो. तसंच यावेळी लोकांनी सर्व समजून घ्यायला पाहिजे की यावेळी आणि आत्ता असा पेच तयार झाला आहे की काही मुंबईकर जे नोकरीला आहेत ते मुंबईकर आत्ता 4 दिवसापूर्वी गणपती नको आहे म्हणून सांगतात, म्हणजे आम्ही मुंबईला आणतो, ॲडजस्टमेंट ठीक आहे, पण इथे मूर्ती घडवली जाते जूनला, तुम्हाला कॅन्सल करायची तर साधारण जूनमध्ये तरी कॅन्सल करायला पाहिजे. कारण आता आम्ही मूर्त्या रात्रंदिवस आमचे आम्ही आहोत, आमचे सहकारी आहोत, आम्ही रात्रंदिवस हे करून, आणि यंदा कोरोना असल्यामुळे आम्ही 10 दिवस अगोदर गणपत्या तयार केल्या का, तर ते पण आम्ही प्रत्येकाला नियम दिला आहे की 5 किलोमीटरचं लांबचं असेल त्यांनी 4 ते 5 दिवस आधी न्यायचं, 2 किलोमीटर असेल तर निदान 3 दिवस आधी, असं प्रत्येक. आणि गावात जे चतुर्थीला नेतात त्यांना आदल्या दिवशी, म्हणजे जेणेकरून गर्दी टाळता येईल असं आम्ही ठरवलं. तसंच आत्ता मूर्त्या ज्या कॅन्सल करतायत त्यावर मूर्तिकार पुन्हा पेचमध्ये आला, आमच्या संघटनेची बैठक झाली, पुन्हा संकटात आला, आता काय करायचं? प्रत्येक शाळेत जर 25-30 गणपती कॅन्सल झाले तर त्या मूर्तिकाराने करायचं काय? मग त्यावेळी आम्ही जो तोडगा काढला की हे बघा अध्यक्षांनी मी स्वतः सांगितलं की काय करायचं की आता कॅन्सल करता येणार नाही 8 दिवसात, तर त्याची जी काय आता मूर्ती आहे, एक 2000ची मूर्ती असेल तर साधारण 1300 ते 1400 रुपये जो खर्च आला तो त्याला त्यांनी भक्तांनी द्यायचा, म्हणजे मूर्तिकार त्यातून साधारण वाटवेल तरी असं ठरलं. तर असं सर्व मूर्तिकारांनी मूर्तिकाराला पण समजून घ्यायला पाहिजे, कारण वर्षानुवर्ष तुम्ही मुंबईला असता त्यावेळी तो गावातला मूर्तिकार तुमचं विश्वासाने करून ठेवतो, मग त्यावेळी आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो. पण आता या कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही पण आमच्यावर तेवढा विश्वास ठेवून आणा, तुम्ही प्रॉब्लेम आहे मुंबईमध्ये आणा, काही प्रश्न नाही, पण तो मूर्तिकाराला तुम्ही विचारात घेऊन हे करावं असं मला सर्व चाकरमान्यांना सांगायचं आहे. आणि असंच गणपती बाप्पा आमचं सर्व मूर्तिकार संघटनेच्या वतीने हे आहे की ह्या गणपती बाप्पाने हे आलेले संकट दूर करायचं. आम्ही सर्व जनता किंवा आम्ही सर्व भाविक त्याची जेवढी काय काळजी घेता येईल कोविड-19चे जे काय आता जी परिस्थिती आहे त्याची सर्व आणि घेणार काळजी. प्रत्येकाला आपला गणपती घरात हौशी मौशीने आणायचा आहे आणि ते गणपती बाप्पाने हे सर्व संकट दूर करायचं, आपल्याबरोबर त्या पाण्यात घेऊन जायचं, ही आमची मूर्तिकार संघटनेच्या वतीने सर्वांना सांगायचं आहे आव्हान.
ताज्या अपडेटसाठी सिंधुदुर्ग लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.